खासदार सुप्रिया सुळे राजमाता जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी सिंदखेड राजा इथं दाखल. राजमाता जिजाऊ यांचं जन्मस्थळ असलेल्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा इथं आज राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांचा चारशे सत्तावीसावा जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातोय. जिजाऊ जन्मस्थळी मोठ्या संख्येनं भक्त जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी येतात. आज राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी सिंदखेड राजा इथं दाखल झालेत.
ताई, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील तुम्ही या ठिकाणी नतमस्तक होत.
दरवर्षी एक म्हणजे दशकाहून जास्त दिवस वर्ष झाले असतील, मी जिजामातांना वंदन करण्यासाठी, नवीन वर्षाची एक सुरुवात असते, ऊर्जा घेण्यासाठी आम्ही सगळे या अप्रतिम पवित्र अशा वास्तूमध्ये दरवर्षी येतो.
अ, ताई, अ, बऱ्याच आठ आठ दहा दहा किलोमीटर पोलिसांकडून या ठिकाणी गाड्या अडवल्या जातात, त्यामुळे जी संख्या आहे जिजाऊ भक्तांची इथपर्यंत पोहोचू शकत नाही, संख्या रोडावली आहे. मागच्या वर्षी सुद्धा हेच झालं.
नाही, पोलिसांची मी जरूर चर्चा करीन आणि सगळे जे नागरिक जिजाऊ प्रेमी इथे एका विश्वासाच्या नात्याने, प्रेमाच्या नात्याने आशीर्वाद घेण्यासाठी येतात, त्यांच्यासाठी सगळ्या ज्या सुविधा आहेत या चांगल्या पद्धतीने आणि सोयीच्या असल्या पाहिजेत. जर गाड्यांची काही अडचण होत असेल तर जरूर आपण पोलीस यंत्रणेला विनंती करून ती जास्ती सोपी कशी करता येईल याच्यासाठी सगळे मिळून प्रयत्न करू.
ताई, द- आप- आपण दरवर्षी संदर्भात अजूनही जगभरातून पर्यटक या ठिकाणी येतात, परंतु कुठली सुविधा उपलब्ध नाही.
मी कुणाला ही
जागतिक पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा अशी देखील मागणी केली जाते.
ही मागणी मी अनेक वर्ष सातत्याने तुमच्या सगळ्यांच्याच बरोबरीने आपण ही मागणी करतोय. महाराष्ट्र सरकारला मी विनंती करते की ह्याचं काम तातडीने सुरू करावं आणि जर तातडीने हे सुरू नाही झालं किंवा या बजेटमध्ये मोठं काही आपल्याला निधी ह्याच्यात प्राप्त नाही झाला तर आम्ही सगळे रस्त्यावर उतरून आंदोलन करू.
अ, प-